तर आज आपण कोळंबी आणलेली आहे आणि ही पहा अगदी मोठी अशी आहे. तर ही साफ कशी करायची ती सुद्धा तुम्हाला मी दाखवते. तर याचं डोकं आपण काढलेलं आहे, कट केलेला आहे, हे पहा. तर अगदी आपण आज कोळंबीची एक नवीन रेसिपी बनवणार आहोत. तर हे पहा, इथे असा याला बॅक साईडला आपल्याला सुरीने असा कट द्यायचा आहे आणि ही जी काळी ही पहा हे अशा प्रकारे असते, ही तुम्ही पाहू शकता का. तर हे असं काढायचं आहे, हे पहा. तर ही घाण असते आणि ही काढून टाकायची. आणि या साईडला सुद्धा अशाच प्रकारे हे पहा, तर दोन बोटांमध्ये अशा प्रकारे ही पकडायची आहे आणि सुरीने किंवा एखाद्या टोकदार म्हणजे धा याच्याने अशा प्रकारे हा जसा धागा असतो तर तो स्टिच आपण कसा काढतो त्याप्रमाणे ही काढायची आहे. हे पहा, हे पहा अशा प्रकारे यामध्ये मध्ये घालून हा काढायचा आहे. अशा प्रकारे मध्ये मध्ये घालत गेलात तर तो जसा धागा असतो त्याप्रमाणे ही निघत जाते. हे पहा, तर दोन्ही साईडला हे अशा प्रकारे असते. पहा, तर हे पहा हे अशा प्रकारे हा काळा हे असतो तो काढून टाकायचा आहे. पहा, आणि आपले इथले जे त्याचे पाय असतात ते सुद्धा कट करून घेतलेले आहेत आणि ह्या शेपटीकडचा भाग आपण असाच ठेवलेला आहे. तर अशा प्रकारे ही क्लीन करून घ्यायची आहे. हे पहा, तर ही जी घाण असते तर ती साफ करून घ्यायची असते. चला तर मग बाकी सुद्धा अशाच करून घेऊया. तर ही पहा अगदी व्यवस्थित अशी ही साफ करून झालेली आहे. हे पहा, मागून सुद्धा आपण असा हा काढलेला आहे आणि पुढून सुद्धा. चला तर आता आपण एक वाटण बनवून घेऊया. मिक्सरच्या भांड्यामध्ये मी पाच सहा लसूण पाकळ्या, दोन हिरव्या मिरच्या आणि आलं घातलेलं आहे आणि ही कोथिंबीर घालून वाटून घेऊया. हे आपलं हिरवं वाटण तयार आहे. चला तर आता यामध्ये मसाले घालून घेऊया. इथे लिंबाचा रस घालते, थोडा अर्धा लिंबाचा रस घालत आहे. हिरवं वाटण घालून घेऊया. हळद, गरम मसाला आणि दोन चमचे लाल तिखट घालूया. आपण हिरवी मिरची सुद्धा घातलेली आहे त्यामुळे हा मसाला कमीच घाला. चवीनुसार मीठ.
आणि हे मसाले सर्व मिक्स करून घ्यायचे आहेत. आपण याला मागे जी कटसुद्धा देतो ना, तर त्यामध्ये सुद्धा हे मसाले छान असे मुरले जातात. अर्धा तास छान असं मॅरिनेट करायला ठेवा, याने मसाले आतपर्यंत छान मुरले जातात. तर हे आता आपण अर्धा तास मुरवत ठेवूया. चला तर पंधरा ते वीस मिनिटं झालेली आहेत आणि आता आपण एक यामध्ये अंड फेटून घालणार आहेत. अगोदरच घातलं तरी चालू शकतं, मी आता घालते. तर हे पहा मिक्स करून झालेलं आहे. आता आपण हे फ्राय करून घेऊयात. तर इथे मी रवा घेतलेला आहे. इथे तुम्ही ब्रेड क्रम्ब सुद्धा घेऊ शकता, पण रवा हा सगळ्यांच्याच घरी असतो म्हणून मी हा अशा प्रकारे फ्राय करून घेते. तर हे पहा अशा प्रकारे रव्यामध्ये घोळून घेतलेले आहेत आणि आता आपण हे फ्राय करून घेऊया. तर पॅनमध्ये तेल घातलेलं आहे, त्यावर ह्या टाकून घेऊया. तर हे पहा अशा प्रकारे ह्या टाकून घेतलेल्या आहेत. तर या मोठ्या आहेत त्यामुळे याला शिजायला वेळ लागतो. गॅस स्लो ठेवायचा आहे आणि झाकण ठेवून याला आता आपण थोडं शिजू देऊ. पुन्हा पुन्हा पलटी करून घेऊया. तर हे पहा छान अशा ह्या क्रिस्पी झालेल्या आहेत आणि कुरकुरीत सुद्धा झालेल्या आहेत. हे पहा सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊ. तर हे पहा किती सुंदर अशी आपली ही कोलंबी तयार झालेली आहे आणि किती क्रिस्पी झालेली आहे. हे पहा अगदी सुंदर झालेली आहे. तर तुम्ही सुद्धा अशा प्रकारे नक्की बनवून पहा, तुम्हाला सुद्धा ही रेसिपी नक्कीच आवडेल. आणि ही रेसिपी अगदी पार्टीसाठी वगैरे तुम्ही बनवू शकता. मॅरिनेट करून तुम्ही अगदी पाहुणे वेळेवर सुद्धा येणार असतील तर तेव्हा सुद्धा तुम्ही अशा प्रकारे हे बनवून ठेवू शकता. हे पहा खूप सुंदर असं हे तयार होतात. आवडल्यास लाईक आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन हिट करा, म्हणजेच येणाऱ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. आणि अशाच हटके आणि युनिक रेसिपींसहित पुन्हा भेटूया. तोपर्यंत मस्त हेल्दी खा आणि स्वस्त राहा. धन्यवाद.